शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला भर रस्त्यात मारहाण. शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला एका महिलेने भर रस्त्यात मारहाण केल्याची घटना कल्याण अहिल्याबाई चौक परिसरात रविवारी 22 तारखेला घडली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. मोहन उगले असे या माजी नगरसेवकाचे नाव आहे, तर मारहाण करणाऱ्या महिलेचे नाव राणी कपोते असे आहे. काल कॉन्क्रीट रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी श्रेयावरून या दोघांमध्ये देखील वाद झाला होता. या प्रकरणी शिंदे गटाचे माजी नगरसेवक मोहन उगले यांनी कायद्याने महिलांना संरक्षण आहे, आत्तापर्यंत त्या महिलेला आम्ही काहीच बोललो नाही आणि बोलणार सुद्धा नाही, मात्र पक्षाने अशा लोकांवर योग्य ती कारवाई केली पाहिजे अशी मागणी उगले यांनी केली आहे.
करायचे?
हा, माझ्या छातीला हात लावतो तू?
नाही बघा, एवढी लोक बघताय, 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 एवढी लोक बघताय,
माझ्या छातीला हात लावतो? माझ्या छातीला हात लावतो तू? तू माझ्या छातीला हात का लावला? तुझा व्हिडिओ आलाय, बघू दे. दिलीप कामाच्या पोरीला तू हे करतोय, लोक बघताय. आता बोलती बंद झाली तुझी.
एवढी लोक बघताय.
माझ्या अंगाला हात का लावला?
कोणी हात लावलाय?
हा, माझ्या छाती हात लावतो छातीला.
हात लावला ना आम्ही कोणी? सर्व लोक बघा, आम्ही काही करत नाही.
बघा बघा बघा, त्यांनी केला.
बघा, काही करत नाही आम्ही. एक महिला आहे, महिला, महिला म्हणून बघा काय नाटक करते.
हा, एक महिला म्हणून नाटक करतो का? हा
बघा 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 बघा, एक महिला आहे.
हा हा, अहो सगळ्यांना नाक्याने आणला त्यांनी, अख्ख्या सगळ्या महिलांना नाक्याने आणला त्यांनी.
अहो, एक महिला आहे, एक महिला बघा, सगळे बघा पुरुषांनी, सगळ्या पुरुषांनी बघा काय चालू आहे.
तीन तीन बायका ठेवतो. चला
बघा हे बघा बघा बघा, सगळ्या लोकांनी बघा, सगळ्या लोकांनी बघा, सगळ्या लोकांनी बघून घ्या.
चला आता चला. लोक बघताय, आता बोलती बंद झाली तुझी. माझ्या अंगाला हात का लावला?